केंद्रीय मंत्री Arun Jaitley यांनी मांडलेला अर्थसंकल्प नवभारताची निर्मिती करणारा आणि बहुजनांचा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पाने गरीब, शेतकरी, तरुण, महिला, दलित, आदिवासी आणि अल्पसंख्याक या प्रत्येकाकरता विकासाचं नवं दालन या ठिकाणी खुलं केलं आहे. आपण जर बघितलं तर सर्वात ऐतिहासिक काय आहे, भांडवली गुंतवणूक थेट 25% वाढली आहे. शेतीवरची गुंतवणूक थेट 25% वाढली आहे. नरेगावरची गुंतवणूक 38,000 कोटीवरनं 52,000 कोटीवर गेलेली आहे आणि मुद्रा योजनेवरची तरतूद ही थेट दुप्पट करण्यात आलेली आहे. दलित समाजाकरता ज्या योजना चालतात त्या योजनाची तरतूद जवळजवळ अनेक पटींनी या ठिकाणी वाढलेली आहे आणि त्या माध्यमातनं खऱ्या अर्थानं सर्व लोकांना सोबत घेऊन विकासाचं जे स्वप्न माननीय मोदी साहेबांनी पाहिलं होतं, सबका साथ सबका विकास, ते या अर्थसंकल्पानं होताना आपल्याला दिसत आहे. एकीकडे पूर्णपणे आर्थिक शिस्त पाळत असताना इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक सरकार करू शकताय, याचं कारण जे डिमॉनिटायझेशन केलं त्याचे पॉझिटिव्ह परिणाम, सकारात्मक परिणाम या बजेटच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहेत. राजकीय फंडिंगच्या संदर्भात, पॉलिटिकल फंडिंगच्या संदर्भात एक अत्यंत पारदर्शी अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये मांडण्यात आलेली आहे आणि या देशातला भ्रष्टाचार आणि काळा पैसा संपवण्याकरता या संकल्पनेतून खऱ्या अर्थानं एक अत्यंत महत्त्वपूर्ण पाऊल उचललं जाणार आहे. आपण बघितलं की इन्कम टॅक्सच्या संदर्भातही एक कर भरणारी व्यवस्था या देशामध्ये उभी करायची, टॅक्स कंप्लायंट सोसायटी ही उभी करायची, अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि त्यातनं 5 लाखापर्यंत चे जे काही 2.5 लाख ते 5 लाख ही जी काही स्लॅब आहे याच्यामध्ये थेट 10%वरनं 5% टॅक्स कमी करणं ही अतिशय ऐतिहासिक आणि कधीही न झालेली बाब आहे. दुसरीकडे ज्या आमच्या MSME आहेत, आमचे लघु उद्योग आहेत, जे सर्वाधिक एम्प्लॉयमेंट देतात, त्यांनाही 5% टॅक्स रिबेट हा खरोखर मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यातनं मोठ्या प्रमाणात जॉब क्रिएशन होणार आहे. आणि सर्वात जास्त या ठिकाणी जर आपण बघितलं तर हाऊसिंगचं जे सेक्टर आहे की जे सेक्टर एकीकडे सामान्य माणसाला घर देणार आहे आणि दुसरीकडे सर्वाधिक एम्प्लॉयमेंट जनरेट करण्याची ताकद त्या सेक्टरमध्ये आहे, त्याच्याकरता इतक्या मोठ्या प्रमाणात तरतुदी यापूर्वी कधी करण्यात आलेल्या नाहीत.
डिजिटल इकॉनॉमीकडे जाण्याचा जो एक रस्ता हा अर्थसंकल्प दाखवतोय, त्यातनं भारत महासत्ता होऊ शकतो हे आज या ठिकाणी अधोरेखित झालं आहे. आणि म्हणून खरोखर ऐतिहासिक या शब्दाचा अर्थ सांगणारा अर्थसंकल्प सन्माननीय आमचे अर्थमंत्री Arun Jaitley जी यांनी सादर केला. मी Arun Jaitley जी आणि आमचे पंतप्रधान माननीय Narendra Modi जी यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो.